Hi friends, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता 7वी विषय इंग्रजी सत्र 1चा एक नमुना पेपर पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. एक उतारा आला आहे टाऊन माऊस आणि कंट्री माऊसचा. तर त्याच्यामध्ये वन्स अपॉन अ टाईमपासून लिव्ह इन the country येथेपर्यंतचा तो पॅसेज आहे. पॅसेज ऑलरेडी तुमच्याकडे अवेलेबल आहेच पुस्तकामध्ये. तर याचे क्वेश्चन आपण डिस्कस करतोय बघा. Where did a town mouse go to visit his cousin? म्हणजे टाऊन माऊस कुठे गेला नेमका त्याच्या कझिनला भेटण्यासाठी? तर याचं उत्तर आहे बघा, the town mouse went to visit his cousin in the country. In the country हे मेन उत्तर आहे बघा, इन the country म्हणजे वाक्य तुम्हाला हे पहिल्या ओळीत दिसून येईल. इथं अ टाऊन माऊसपासून कंट्रीपर्यंतचं पहिलं वाक्य आपण लिहायचं आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, who was a simple rustic fellow? तर याचं उत्तर आहे बघा, the country mouse was a simple rustic fellow. यानंतर तिसरा प्रश्न आहे, what did the country mouse offer to the town mouse? तर याचं उत्तर आहे बघा, the country mouse offered him a hearty welcome with beans, cheese and bread to the town mouse. यानंतर चौथा प्रश्न आहे बघा, the country mouse loved his town friend. याचं उत्तर ट्रू आहे का फॉल्स विचारलं आहे आणि the town mouse did not turn up his nose. या दोन प्रश्नांची ट्रू आणि फॉल्स आहेत बघा. तर बघा, पहिल्याचं उत्तर ट्रू आहे पण दुसऱ्याचं उत्तर फॉल्स आहे. त्यानंतर write opposite of following words from the passage. Rich आणि डाय या दोन शब्दांचे ऑपोजिट वर्ड आहेत. रिचचं तुम्हाला माहिती आहे पुअर आणि डायचं लिव्ह, LIVE. आणि शेवटचा प्रश्न यातला, the plurals of the given words. कंट्रीचं countries होणार आणि माऊसचं माईस होणार, हे मी तुम्हाला आता दाखवतोय. तर पहिल्याचं उत्तर ट्रू आहे, दुसऱ्याचं फॉल्स आहे. त्यानंतर रिचचं पुअर, डायचं लिव्ह आणि प्लुरलमध्ये कंट्रीचं कंट्रीज होतं आणि माऊसचं माईस होतं. यानंतर दुसरा पॅसेज बघा, हा एक अनसीन पॅसेज आहे, कॅन्सरवर आधारित हा पॅसेज आहे. याच्यावरची उत्तर तुम्हाला सांगायचे आहेत. हा जो पॅसेज आहे तो जवळजवळ अराउंड 10 लाईन्स आहे, तुम्ही नीट वाचून घेऊ शकता. मी जी प्रश्न आणि उत्तर आपण आता डिस्कस करतोय. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे what is cancer. इथं तुम्हाला कॅन्सरची डेफिनेशन द्यायची आहे. तर कॅन्सरची डेफिनेशन बघा काय आहे. Cancer is a very dangerous disease that spreads abnormally in the human body. यानंतर दुसरा प्रश्न आहे, how many types of cancers are there? किती टाईप्स आहेत कॅन्सरचे? तर 4 types of cancer are there. इथं फोरच्या स्पेलमध्ये ई एक्स्ट्रा झाले चुकून बघा. 4 types of cancers are there. 4 प्रकार आहेत, तुम्ही त्या प्रकारांची नावं लिहिली तरी चालतील. What do doctors do to diagnose cancer? Cancer diagnose करण्यासाठी म्हणजे त्याचं निदान करण्यासाठी डॉक्टर काय करतात? तर याचं उत्तर आहे बघा, Doctors do to diagnose the cancer such as CT scan, CBC and WBC test, hemoglobin test, MRI etcetera. त्यानंतर चौथा प्रश्न आहे बघा, Write any four common cancer. तर चार सामान्य कॅन्सरांची इथं उदाहरणं द्यायची आहेत. तर इथं बघा, blood cancer, breast cancer, brain cancer and skin cancer are the common cancers. यानंतर बघा, राईट ऑपोजिट्स, त्यामध्ये रिच आणि नन आहे. तर याची उत्तरं बघा, रिचचं पुअर आणि ननचं मेनी, मेनी किंवा वनसुद्धा येईल. यानंतर पुढचा प्रश्न बघा, What do doctors advise to cancer patients to eat? काय खाण्याचा सल्ला देतात डॉक्टर? तर बघा, doctors advise cancer patients to eat more tomatoes, broccoli, ginger, turmeric. तर बघा, परत एकदा क्वेश्चन रिपीट करू, आन्सर रिपीट करतो. Doctors advise cancer patients to eat more tomatoes, broccoli, ginger आणि टर्मेरिक ह्या खाण्याचा सल्ला देतात. यानंतर बघा, आपलं जे पार्ट्स ऑफ स्पीचची पोएम आहे ती पोएम इथं दिली आणि त्याच्यावर आधारित प्रश्न विचारले. एकूण चार प्रश्न विचारलेत. What does the preposition show? तर इथं सुद्धा उत्तरं तुम्हाला इझिली मिळून जातील. प्रेपोजिशन काय दाखवतं? तर the preposition shows relation. इथे एक्झाम्पल देताना हे देऊ शकता, as in the street or at the station, पण एवढं बस झालं रिलेशन. त्यानंतर who describes things? Things कोण डिस्क्राईब करतं? तर the adjective describes a thing. इथं उत्तर तयार आहे. यानंतर which adverbs are given in the poem? Adverb कुठली कुठली दिलेली आहेत विचारले. तर इथं ॲडवर्ब्स बघा, how things are done the adverb tell, quickly, slowly, badly आणि वेल हे एक्झाम्पल्स आहेत बघा. ही तुम्ही ॲडवर्बची उदाहरण लिहू शकता. यानंतर राईट टू रायमिंग पेअर्स, दोन यमक शब्दांच्या जोड्या सांगायच्या आहेत. तर noun, town, stands, hands, thing, ring, त्यानंतर टेल, वेल, रिलेशन, स्टेशन यातल्या कुठल्याही दोन जोड्या तुम्ही लिहिल्या तरी चालतील. यानंतर पुढील प्रश्न बघा, boy, country, apple, book, state, Africa. त्यानंतर सन आहे, ॲना आहे, रोज आहे, विलेज आहे. हे स्टेट वेगळं पाहिजे हो आणि आफ्रिका वेगळा असू दे. तर मी कॉमन नाऊन आधी सांगतो तुम्हाला. बघा, बॉय, कंट्री, बुक, स्टेट, व्हिलेज हे कॉमन नाऊन आहेत बघा, ज्यांना अंडरलाईन केलेले आहेत 1 2 3 4 5. हे तुम्हाला हवं तर मी इथे लिहून दाखवतो. बॉय, त्यानंतर कंट्री, बुक, स्टेट, त्यानंतर व्हिलेज. यानंतर प्रॉपर नाउन्समध्ये बघा ॲपल येईल, त्यानंतर आफ्रिका, सन येईल, ॲना येईल आणि रोज येईल. यानंतर क्वेश्चन नंबर 4A बघा, हाऊवरनं प्रश्न तयार झाला आहे, how are you, तसा व्हॉटवरून प्रश्न निर्माण करायचा आहे. उदाहरणार्थ तुम्ही सोपा प्रश्न घेऊ शकता, what is your name, what is your name. त्यानंतर वेअर do you live, तू कुठे राहतोस. त्यानंतर डज it walk, म्हणजे हे चालू शकतं, एखादं खेळणं जर दाखवलं तुम्हाला, डज it walk हे चालू शकतं का, किंवा कुठलेही तीन प्रश्न तयार करू शकता तुम्ही इथं. यानंतर बघा रिलेटेड वर्ड्स आहेत, फॅमिलीशी रिलेटेड आहे, कुठलेही दोन लिहायचे आहेत. तर फॅमिलीमध्ये तुम्ही साधारणपणे मदर लिहू शकता, फादर लिहू शकता, ब्रदर आहे, कुठलेही रिलेटिव्ज येऊ शकतात तुमचे. मदर आणि इथं तुम्हाला फादर देतो. यानंतर कलरशी संबंधित शब्द तुम्ही कुठलेही दोन कलर लिहिले तरी चालतील, किंवा डार्क, फेंट असे देखील शब्द लिहिले तरी कलरशी संबंधित आहेत ते. ड्रॉइंग, पेंटिंगसुद्धा लिहिलं तरी चालेल. फ्लॉवरशी संबंधित बघा तर ब्युटिफुल असतात फ्लॉवर्स, एखाद्या फ्लॉवरचं नाव जरी तुम्ही लिहिलं तरीसुद्धा चालू शकेल. Lotus, LOTUS. यानंतर बघा ऑपोजिट वर्ड्स लिहायचे आहेत, हार्ड, इझी. हॅपीचं तुम्ही सॅड लिहू शकता किंवा अनहॅपी लिहिलं तरी चालेल. प्रेटीचे विरुद्ध अगली, कारण प्रेटी म्हणजे ब्युटिफुल आहे. यानंतर बघा प्लुरल लिहायचे आहेत, हा ऑलरेडी परत रिपीट झाला आहे. कंट्री आपण ऑलरेडी एकदा लिहिलेलं होतं कंट्रीज म्हणून. यानंतर मॅनचं मेन होतं, लक्षात घ्या, वुमनचं विमेन, यानंतर लीफचं लीव्ज आणि गुडचं गिव म्हणजे गीज, डबल ओचं डबल you होतं. यानंतर पुढचा प्रश्न बघा, Write words beginning with each letter of the given words. आता बघा, बॅटचे तीन अक्षर आहेत, बी, ए आणि टी. तर बीने सुरू होणारा, एने सुरू होणारा आणि टी. तसे आपण आता इथं आरवरून सुरू होणारा शब्द घ्यायला पाहिजे, ओवरून, एसवरून आणि ईवरून. तर आरवरनं तुम्ही काही घेऊ शकता, रन घेऊ शकता, ओवरनं ऑरेंज, एसवरनं सॉल्ट आणि ईवरनं ईट हे क्रियापद घेऊ शकता. फिश, फिशचे चार अक्षर आहेत परत, एफ, I, S आणि एच. तर एफवरनं तुम्ही फॅन लिहू शकता, इंक, त्यानंतर एसवरनं सी समुद्र आणि HAT hat. शब्द कुठलेही निवडले तरी काय हरकत नाही. त्यानंतर बघा, इथं निगेशन आहे, निगेटिव्ह करायचं आहे. Close the book, don't close the book. तर इथं कट your nails आहे, त्याचं होणार don't cut your nails, don't cut your nails. त्यानंतर ओपन the window आहे, तिथं don't open the window, don't open the window. Question 6मध्ये बघा, एक संवाद दिला आहे, संवाद पूर्ण करायचा आपल्याला. यूज करायचा आहे रेडी, फास्ट, एव्हरीथिंग आणि फॉरगॉट या शब्दांचा. तर रीमा आणि सीमातला संवाद आहे. Hi Seema, hi Reema, how are you? तर fine, come on, are you ready? इथं आर you ready येणार. We will be late for school. Wait a minute, let me put my books in my bag. Please do it fast. Oh, I forgot my water bottle. I will get it in a minute. Hurry up, Seema, you are never on time. Have you taken your... इथं एव्हरीथिंग येईल, EVERYTHING. यानंतर बघा, ट्रान्सलेशन करायचं आहे. Translate the following sentences into good Marathi. I live in India. मुलांनी लिहायचं आहे मी भारतात राहतो आणि मुलींनी राहते असं लिहायचं आहे, म्हणजे इथं राहतो किंवा राहते येणार. रिस्पेक्ट your parents, तुमच्या पालकांचा आदर करा, तुमच्या पालकांचा आदर करा. त्यानंतर बघा, सेव्ह ट्रीज सेव्ह अर्थ, म्हणजे झाडे वाचवा पृथ्वी वाचवा.
पृथ्वी वाचवा. आणि शेवटचा प्रश्न जो आहे, write 8 to lines about my school. यामध्ये माय स्कूल हा तुम्हाला एसे लिहायचा आहे. एक सॅम्पल मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही तुमच्या स्कूलचं नाव इथे ॲड करू शकता. तर माय स्कूलचा एसे बघा, हा एसे ॲक्च्युली एका मुलीनं लिहिलेला आहे पूर्वा नावाच्या. तर तिनं जसं सबमिट केलं आहे तसं मी इथं तुम्हाला डिस्प्ले करून दाखवतो आहे. My school name is Doctor Patangrao Shripatrao Kadam School, Shirasgaon. My school is the best school of my city. The building of my school is very big and beautiful. My school has the most talented staff who bring out the best from the students. The teachers are good and loving. My school is near my house. My school has a big playground. I am proud of my school. My school specially focuses on the knowledge of students. म्हणजेच आपली जी शाळा आहे ती स्टुडंट सेंट्रिक आहे लिहू शकता तुम्ही. I love to go to school very much. तर हा एसे तिने लिहिलेला आहे. तुम्ही यामध्ये काही सेंटेन्सेस ॲड करू शकता. यामध्ये लायब्ररी आली, त्यानंतर लॅबोरेटरी आली. जसं प्लेग्राऊंडचा उल्लेख इथे केला आहे तसं लायब्ररी आहे आणि लॅबोरेटरीचा सुद्धा तुम्ही उल्लेख करू शकता. तर आपला हा पेपर असा झालेला आहे. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. पेपरसाठी all the best. Thank you.